नमस्कार, Thakur Masale चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज पारंपरिक अशी तांदळाची ताकातील उकड बनवणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम घेतला आहे मी साधारण एक मोठी वाटी भरून ताक आणि तेवढंच ॲड केलं आहे पाणी. जेवढं ताक तेवढं घेतलं पाणी. आणि एक वाटी घेतलं आहे तांदळाचं पीठ. तांदळाचं पीठ या ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ताकाला फोडणी देऊन नंतर त्यामध्ये हे तांदळाचं पीठ मिक्स करून घेतलं तरीही चालतं, परंतु उकळत्या ताकात टाकल्यानंतर गठुळ्या व्हायची जास्त शक्यता असते, म्हणून हे थंड ताकामध्येच पीठ व्यवस्थित मिक्स करणं सोपं जातं. पारंपरिक आणि पोटभरीचा नाश्ता आहे, पटकन बनवून तयार होतो, शिवाय हेल्दीही आहे. त्यानंतर गॅसवर ठेवलेली मी कढई आणि त्यात फोडणीसाठी घ्यायचं आहे तेल. तेल तापलं की त्यामध्ये घालायचे आहे मोहरी, जिरे. जिरे मोहरी छान तडतडली की त्यामध्ये घालायचं आहे थोडंसं हिंग आणि कढीपत्ता. सात ते आठ टाकल्यात लसूण पाकळ्या. लसूण थोडं जास्त घाला, त्यामुळे खूप छान स्वाद येतो ह्या उकडला. लसणाचा थोडा रंग बदलला की त्यामध्ये मी घातल्या सात ते आठ हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या होत्या. तर हिरव्या मिरच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. चमच्याभर घालायची आहे हळद. हळद तेलामध्ये थोडी मिक्स करून घ्या आणि लगेचच त्यात ॲड करायचं आहे ताक आणि पिठाचं हे केलेलं मिश्रण. टाकायच्या आधी ते थोडंसं एकदा हलवून घ्या आणि चवीपुरतं घालायचं आहे मीठ. आणि मध्यम आचेवर हे सारखं ढवळत व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर जस जसं हे शिजत जाईल तस तसं यामध्ये घट्टपणा यायला सुरुवात होते. तर छान असं हे व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आणि त्याला थोडी उकळी पण यायला लागली आहे. तर ह्या वेळेस आता ह्याला आपल्याला फक्त दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून एक वाफ काढायची आहे.
तर झाकण ठेवायच्या आधी गॅसची फ्लेम स्लो करून घ्या आणि एक दोन ते तीन मिनिट फक्त, जास्त वेळ नाही ठेवायचे झाकण. वाफ आली की आपण पुन्हा एकदा चेक करून पाहूया. तर ही तांदळाच्या पिठाची ताकातली उकड एकदम तयार आहे. मी गॅस बंद करते. तर हे खायचं कसं, तर गरमागरम tandalachi ukad प्लेटमध्ये घ्यायची आणि एका चमच्याच्या साहाय्याने त्याला मधोमध असं खळगा तयार करायचा, ज्याला आपण आळं असं म्हणतो, आणि त्यामध्ये घालायचं वरतून तेल. या ठिकाणी मी शेंगदाण्याचं तेल घातलं आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल खायला तर तुम्ही तूपही वापरू शकता किंवा तेल किंवा तुपाशिवायही अप्रतिम लागते ही tandalachi ukad. Video आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thanks for watching.